News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर शहरात ओबीसी महानगर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याचं नियोजन करण्यासाठी नगर जिल्ह्यात सर्वत्र ओबीसी समाज एकवटला आहे. ओबीसी समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन न्याय हक्कासाठी लढा द्यावा. ओबीसी समाजाच्या भवितव्यासाठी ओबीसी समाजानं एकत्र येणं आवश्यक आहे. ओबीसी समाजाच्या चळवळीत युवकांनी पुढाकार घ्यावा, असे प्रदेश प्रतिपादन माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी केलंय. बागडपट्टी येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात सकल ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या महायल्गार मेळाव्याच्या नियोजनासाठी साळी समाजाची बैठक संपन्न झाली. याप्रसंगी भगवान फुलसौंदर बोलत होते. यावेळी बाळासाहेब बोराटे, निलेश चिपाडे, अर्जुनराव बोरुडे, अमोल भांबरकर, स्वकुळ साळी संवर्धक मंडळाचे विश्वस्त प्रमुख अरविंदराव धिरडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रात एसबीसी समाज हा वेगळं आरक्षण असलं तरी केंद्रात तो ओबीसी धरला जातो. त्यामुळे तीन तारखेच्या मेळाव्यास एसबीसी समाजातील साळी, कोष्टी, पद्मशाली समाजातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील, असंही पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
त्यात लोक आले नाही, पण आता वेळ जी आपलं संकट दाराजवळ आलेले आहे आणि त्या काही दिवसात आपल्या घरापर्यंत येणार आणि आपल्या मुलाबाळांपर्यंत पोहोचणार आहे. कारण आपले तर दिवस ऑलरेडी शिक्षणाचे गेलेले निघून. सगळ्याच बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर शिक्षण येणाऱ्या काळामध्ये मुलांना एवढं अडचणीचं होणार आहे की त्याचा विषय म्हणजे हे करत नाही. आपल्याला कुठल्या समाजाबद्दल हेवेदावे करायचे नाही की यांना देऊ नका त्यांना देऊ नका, हा आपला विषय नाही, हा गव्हर्नमेंटचा विषय. गव्हर्नमेंटनी ज्या पद्धतीने आपल्या आरक्षणातून ओबीसीमधनं ज्या पद्धतीने कुणबीचे दाखले जातात ते आणि त्या मार्गाने ते मार्ग घुसवतात आपल्यामध्ये, त्याला आपला विरोध आहे. आम्ही पहिल्यांदाच म्हणलो होतो की त्यावेळेस तुम्ही ते त्यांना वेगळं आरक्षण द्या, जे कुणबीचे दाखले देऊन ते आता त्यांनी काय मागणी केली सगळ्या सोयऱ्यांना द्या. म्हणजे जर चोपन्न लाख लोकांच्या नोंदी काल आपण जर व्हॉट्सअपवर ज्या ग्रुपवर आहे त्याच्यावर पाहिल्या तर एक क्लिअर पेननी लिहिलेल्या नोंदी आहेत, पेननी काळावर गेलेल्या नोंदी आहेत आणि त्याचा परिणाम आपल्याला न म्हणजे न डायरेक्ट भोगावा लागतोय, डायरेक्ट भोगावा लागतोय. आज आपण पाहिलं काही कारण नाही, इतक्या ज्या बोगस नोंदी का सापडलेल्या आहेत तिथं, आणि त्याच्यामुळं त्यांनी आता जी मागणी केली आणि गव्हर्नमेंटने जो मसुदा तयार केला की यांच्या सगळ्या सोयऱ्यांना पण द्या, म्हणजे ते चोपन्न लाख तर त्यांचे जे नातेवाईक समजा एखादे पाच नातेवाईक असले ते अडीच कोटीपर्यंत जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ते आणि आपल्या मुलाबाळांनी येणाऱ्या काळात किती शिकले तरी आपल्याला काहीही पुढे सवलती मिळणार नाही. त्यासाठी आपण जो भुजबळ साहेबांचे जे मेळावा ठेवला आहे त्याच्यामध्ये हजर राहून दबावतंत्र एक गौर शासनावर राहायला पाहिजे, त्याच्यातून काहीतरी आउटपुट मिळणार आहे. आणि आपण ज्या शासनाने आता कळवलं की आम्ही जो ड्राफ्ट तयार केला त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घ्या, तर त्या दिवशी तिथं पण आपण फॉर्म ठेवणार आहे. तर त्या फॉर्म भरून सगळ्यांनी न कळ न चुकता गव्हर्नमेंटकडे ईमेल पोस्टाने याने त्या मार्गाने पाठवून आपली भावना व्यक्त केली पाहिजे किंवा आम्ही आमच्या ह्या मसुद्याला विरोध आहे हे आपण केलं पाहिजे. कारण उद्या जरी एखाद्या दिवशी म्हणजे आपण दोन दिवस काढावंच लागणार आहे आपल्याला समाजासाठी, दोन दिवस जर गेले तर आपल्याला कोणी आणि याच्यातून हे जर संकट आपल्यावर आलं तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यासाठी आपण जो भुजबळ साहेबांनी तीन तारखेला भुजबळ साहेब आहेत, पडळकर साहेब आहेत, सर्वच आमदार रामजी शिंदे आहेत, आत्ता एक भाऊरावनी सांगितलं विजय वडेट्टीवार साहेब पण येणार आहेत, एवढे सगळे येणार आहेत. आता तेवढेच त्यांना पण तुम्ही म्हणजे कळलंय की त्यांच्यावर म्हणजे सगळ्यांवर संकट येणार आहे, म्हणून आता हे सगळे एकत्र यायला लागले. त्या त्या दृष्टीने आपण त्यांचे हात मजबूत करावे. त्या दिवशी आपण तीन तारखेला जेवढं आपण नगर शहरात आपण आयोजक आहेत, आपण म्हणजे आपण आयोजक कमिटी म्हणजे कोण नाही, आपण सगळे आयोजक आहेत. त्या पद्धतीने जेवढं आपल्याला तिथं मदत करता येईल, तो पाणी जे काही आपल्याला जी मदत करता येईल आपल्या परीने, आर्थिक मदत नाही म्हणलं पण जी शारीरिक मदत थोडी कोणाला सुविधा कुठे इकडं रस्त्याची याची त्याची जे पार्किंग कुठे काय या दाखवलं तर तिथं त्या ठिकाणी सगळं दिसणार आहे. आपलं नियोजनबद्ध कार्यक्रम झाला, याचा परिणाम शासनावर निश्चितच होणार आहे. किंवा शासन विचार करणार की नाही ह्या ओबीसी व्हायला लागले तर आपल्याला काहीतरी या बाबतीत निर्णय घ्यावा लागले. त्यासाठी आपण तीन तारखेला सर्वांनी मोठ्यात मोठ्या महिला मुलं यांनी सगळ्यांनी उपस्थित राहावे ही आयोजक समितीच्या वतीने आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी Mahesh Kamble, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.